तुमचं जीवन बदलावं म्हणून तुम्ही कोणते प्रयत्न रोज करता? मला जर फ्रस्ट्रेशन येत असेल आणि तुम्ही ज्या परिस्थितीमध्ये आहात ती परिस्थिती तुम्हाला आवडत नाहीये, मग त्यातून बाहेर पडण्यासाठी तुम्ही काय करता? असं काय करता की ज्याचा वापर करून तुम्ही तुमची परिस्थिती बदलणार आहात, तुम्ही तुमचं फ्रस्ट्रेशन कमी करू शकणार आहात, तुमचं जीवन तुम्ही बदलू शकणार आहात. तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार हे वाक्य आपण लहानपणापासून ऐकत आलोय ना. पण अशा किती गोष्टी आहेत ज्या आपण ऐकतो आणि सोडून देतो आणि आपल्याला त्या नकोशा झोनमध्येच जायचं असतं की हा एक एक तिथे आपल्याला कम्फर्ट वाटतो. म्हणजे तो झोन इतका नकारात्मक असतो. माझं कोणीच नाहीये, मला कोणीच समजून घेत नाहीये, लोक मला फसवतायत, माझं काहीच होऊ शकणार नाहीये, मला आत्महत्या करायची आहे, कोणीही माझ्यासोबत नाहीये, सर्वांनी मला एकटं टाकलंय. या झोनमधून बाहेर येण्यासाठी तुम्ही कधी काय केलंय? मग करा ना. का तिथे अडकून राहायचं आहे? तिथे राहिलं की आपल्याला त्रास होतोय माहितीये, तिथे गेलं की आपला वेळ वाया चाललाय, आपलं आयुष्य वाया जातंय आणि तरीही आपल्याला तिथेच स्टक होऊन राहायचंय, तिथेच अडकून राहायचंय. अरे का? कोणी सांगितलंय? किती सुंदर हे जीवन आहे, पण जर प्रयत्नच नाही केले, जगलोच नाही, तर मग याचा आनंद घेता येईल का? नमस्कार मंडळी, मी सायली, तुमची जवळची मैत्रीण. मी समुपदेशक आहे, त्याचबरोबर मी स्वीकार माइंड केअरची सहसंस्थापिका आहे. स्वीकार माइंड केअर क्लब या आपल्या व्हॉट्सअप समूहामध्ये जर तुम्हाला जॉईन व्हायचं असेल, त्याचबरोबर आपले अनेक वेगवेगळे ग्रुप्स आहेत, त्या ग्रुप्समध्ये तुम्हाला जर जॉईन व्हायचं असेल तर खाली कमेंट बॉक्समध्ये मी सगळ्या ग्रुप्सची लिंक देतेय, तुम्ही त्यावर क्लिक करून आपल्या या सर्व ग्रुप्समध्ये सहभागी होऊ शकता. आता सगळ्यात मोठा प्रश्न मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला विचारला की तुम्ही काय करताय? मला सांगा, बऱ्याचदा आपल्याला कळत असतं की आपल्याला आपलं आयुष्य बदलायचं आहे, म्हणून ना आपण काय करतो की एखादं पाऊल उचलतो, एखादं डॉक्टरांकडे जातो किंवा मग एखादं सेशन बुक करतो, समुपदेशन करून घेतो, वेगवेगळे वर्कशॉप्स करतो आपण. पण मग हे केल्यानंतर पुढे आपण काय करतो? म्हणजे जर आपण डॉक्टरांकडे गेलो तर डॉक्टर्स आपल्याला गोळ्या देतात, त्याचबरोबर आपल्याला काही डाएट सांगितलं जातं, काही सल्ले दिले जातात, काही एक्सरसाइज सांगितल्या जातात. आपण त्या फॉलो करतो का? नाही. जर तुम्ही एखाद्या समुपदेशकाकडे गेलात तर ते तुम्हाला काय सांगतात? ते तुमचा प्रॉब्लेम ऐकून घेतात, त्या प्रॉब्लेमचा उगम कशामुळे होतोय ते तुमच्यासोबत बोलून ती सगळी हिस्ट्री जाणून घेऊन त्याच्यावरती काम करून तुम्हाला एक छान असा फॉर्मॅट बनवून देतात की तुम्हाला रोज या गोष्टी करायच्या आहेत, या या गोष्टी केल्याने तुम्हाला बरं वाटेल, बरोबर? किंवा एखादी कार्यशाळा, एखादा वर्कशॉप तुम्ही करता, ते करत असताना तुम्हाला छान वाटतं, पण त्यानंतर पुन्हा तुम्हाला तुमची चिंता सतवायला लागते, तुमचं फ्रस्ट्रेशन पुन्हा वाढायला लागतं, तुमची चिडचिड वाढायला लागते, मनामध्ये कदाचित जलसीची भावना निर्माण होऊ शकते. मग हे सगळं चित्र बदलण्यासाठी तुम्ही कधी काय केलंय? मग आपण काय करतो की इतरांना ब्लेम करतो की त्यांनी आपल्यासाठी काही केलंच नाही, किंवा मग आपल्याला कोणी समजूनच घेतलं नाही, आपल्याला सगळ्यांनी एकटंच टाकलंय, आपल्यावरती कोणाचं प्रेमच नाहीये, मला त्या पोझिशनला जाण्यासाठी मी काहीच करू शकत नाही, असं म्हणतो आणि दिवसभर आपण चक्क मोबाईलवरती टाइम पास करतो. खरं सांगायचं, करतो की नाही? मग हे सगळं करत राहिल्यावर तुम्ही ज्यांच्याकडून मदत घेतलेली आहे त्यांनी तुम्हाला काहीतरी सल्ले दिलेले असतात. समजा तुम्ही तुमच्या एखाद्या मैत्रिणीशी बोलला असाल, तिने तुम्हाला काहीतरी सांगितलेलं असतं, ते तुमच्या रोजच्या जीवनामध्ये आणण्यासाठी तुम्ही काही केलं का? किंवा जर समुपदेशकाने तुम्हाला काही गोष्टी सांगितल्या असतील तर त्या गोष्टी तुम्ही सलग महिना दीड महिना केल्या का? ज्या वेळेला एखादी गोष्ट तुम्ही सलग करता 1.5 ते 2 महिने, त्यावेळेला तुम्हाला बदल जाणवायला लागतो. आपण ना करत काहीच नाही किंवा एखादी कार्यशाळा करत असताना आपल्याला खूप छान वाटतं का? कारण आपण ते करतोय ना, ते आपण सलग करत राहिलो तर आपल्याला नक्कीच छान वाटणार आहे. हेच तर आपलं औषध आहे आणि हेच तर आपल्याला करायचं आहे. आपली प्रगती करून घेण्यासाठी आपल्याला सगळे मार्ग माहिती आहेत, आपल्याला खूप कष्ट करायचे आहेत हेही आपल्याला माहिती आहे, पण आपण अजिबात कष्ट करत नाही, आपण काहीच करत नाही. आणि आपल्याला कसं असतं माहितीये, आज मी एखादी गोष्ट माझ्या मनात आली ना, लगेच ती पूर्ण होईल, लगेच मला तिथून पैसा मिळायला लागेल, लगेच माझं करिअर सेट होईल. अरे असं नाही होणार आहे. तुम्हाला तिथे 3-4 वर्ष द्यावे लागतील ना. जर तुम्हाला एखादा जॉब मिळाला तर तुम्हाला मंथ टू मंथ सॅलरी मिळत राहणार आहे. पण जर तुमच्या डोक्यामध्ये एखादा बिझनेस काढायचा आहे, एखादा युट्यूब चॅनल काढायचा आहे किंवा इतर कोणता बिझनेस करायचा आहे, तर तुम्हाला तिथे तुमच्या जीवनातली 2.5-3 वर्ष ओतावी लागतील. तुम्हाला तिथे भरपूर वेळ द्यावा लागेल, तुम्हाला वेगवेगळ्या गोष्टी शिकाव्या लागतील, लगेच रिस्पॉन्स नाही मिळणार आहे. असं कोणीही कोणाची मदत करत नाही, आपल्यासाठी आपल्यालाच झटावं लागतं. प्रोफेशनल लोक तुमची मदत करतील, पण ते रोजच तुम्हाला त्यांच्या स्वतःच्या मुलासारखं तुमचा हात धरून सगळ्या गोष्टी नाही करू शकणार ना. कारण काही गोष्टी या तुम्ही करायच्या असतात, तुमच्या आयुष्याची जबाबदारी ही तुम्ही घ्यायची असते. एखाद्या व्यक्तीने जर तुम्हाला मार्ग दाखवला असेल, तुमचं रुटीन सेट करून दिलेलं असेल, तर त्या रुटीनवरती तुम्ही कितपत चालताय याचा कधी स्वतः विचार केलाय का?
आपण काय करतो की कोणाचं तरी काहीतरी बघतो, कोणाला तरी कोणत्या तरी एका ठराविक विशिष्ट स्थानावरती पोहोचलेलं बघतो आणि मग आपण असा विचार करतो की इथं मी का नाहीये किंवा मी इथं कधी येणार. मग आपल्याला फ्रस्ट्रेशन यायला लागतं. ज्या वेळेला माझ्या चॅनलची सुरुवात झाली त्यावेळेला मला सुद्धा या फ्रस्ट्रेशनला सामोरं जावं लागलं होतं, पण मी स्वतःला शांत करायचे, कारण मी स्वतःला एका ठिकाणी बघत होते. माझं भविष्य काय होतं हे मला माहिती होतं आणि मी त्या पद्धतीने प्रयत्न करत होते. जर मी फ्रस्ट्रेशन घेऊन बसले असते, जर मी इतरांना त्रास दिला असता, मला प्रमोट करा किंवा इतरांना त्रास दिला असता, देत बसले असते, तर मी इथपर्यंत आले असते का? नाही. तुम्ही प्रचंड मेहनत करायला घाबरता. 12-12 तास तुम्ही स्वतःवरती काम केलं पाहिजे. मग तुम्ही स्वयंपाक करत असताना देखील तुमच्या मनामध्ये याच गोष्टी पाहिजेत की या स्वयंपाक करण्याचा तर मला आनंद होतोयच, पण पुढे जाऊन माझे गोल्स काय आहेत, हे काम झाल्यानंतर मला काय करायचं आहे. आपण प्रचंड आळसपणा करतो. आपल्याकडे नियोजन नाहीये, आपल्याकडे कोणत्या गोष्टीचं प्लॅनिंग नाहीये आणि मुळात आपल्याला ना सगळ्या गोष्टी सहज हव्यात. सगळ्या गोष्टी सहज अजिबात मिळणार नाहीयेत. ज्या वेळेला स्वतःवरती 7-8 वर्ष तुम्ही काम कराल, 10-10 वर्ष तुम्ही काम कराल, त्या वेळेला तुम्ही स्ट्रॉंग होणार आहात. तुम्ही स्वतःला असं तयार केलेलं असणार आहे की तुम्ही काहीही केलं तरी तुम्ही त्यामध्ये सक्सेसफुल होऊ शकता, कारण तुम्हाला तुमचं काहीही हे सापडलेलं असतं किंवा ती एक मेथड सापडलेली असते, तो एक साचा सापडलेला असतो. तो शोधण्यासाठी प्रचंड काम करावं लागतं, प्रचंड मेहनत घ्यावी लागते आणि ही जी मेहनत मागची आहे ती कोणाला दिसतच नाही. आपण सहज दुसऱ्यावरती ब्लेम करतो की त्याच्यामुळे असं झालं. असं नाहीये. ज्या वेळेला तुम्ही तुमच्या जीवनाची जबाबदारी घेणार आहात, ज्या वेळेला तुम्ही इतरांकडून सल्ला घेऊन त्याच्यावरती काम करणार आहात, त्याच वेळेला तुम्ही काहीतरी मिळवू शकणार आहात. त्यामुळे प्लीज इतरांना ब्लेम करणं थांबवा आणि स्वतःच्या आयुष्यासाठी स्वतः झटायला सुरुवात करा. किती कळकळीने हे आज सांगावंसं वाटतंय की इतक्या सहजपणे आपण कसं काय बरं इतरांना ब्लेम करू शकतो. <laughs> म्हणजे आपल्याला सगळं माहिती आहे, पण आपल्याला करायचं नाहीये, करून बघायचं नाहीये, एक पाऊलही आपल्याला टाकायचं नाहीये. आपल्याकडे फक्त प्रश्नच आहेत की हे केल्यावर हे होईल ना, ते केल्यावर ते होईल ना, तसं का, असं का, हेच आपण बोलत बसलोय. अरे तुम्ही एक पाऊल उचला. तुम्हाला जर सांगितलं गेलंय की तुम्ही रोज रोजनिशी लिहा, तुम्ही लिहिताय का? किंवा जर तुम्हाला सांगितलं गेलंय की तुमच्या तब्येतीसाठी तुम्ही व्यायाम करा, तुम्ही रोज करताय का? तुम्ही ज्या वेळेला एखादी गोष्ट 3 महिने सलग करणार आहात त्यावेळेला ती तुमच्या जीवनाचा भाग बनणार आहे आणि मग तुमच्या जीवनामध्ये बदल व्हायला सुरुवात होणार आहे. तुम्ही ना आता वर्षानुवर्षे फोनवरती असता, रील्स बघत असता, नको त्या विषयांवरती सतत इतरांशी बोलत असता, गॉसिप करत असता.
सतत निगेटिव्ह विचार करत असता आणि मग आत्ता तुमचं जीवन तेच आहे, तुमचं लाईफस्टाईल तेच झालेलं आहे. हे तोडण्यासाठी, हे बदलण्यासाठी पुढचे 3 महिने, आत्तापासूनचे, आजपासूनचे 3 महिने तुम्हाला द्यावे लागतील. तुम्हाला प्रचंड काम करावं लागेल स्वतःवर. पर्यायच नाहीये दुसरा याच्याशिवाय. कळतंय का? येतंय का लक्षात? तुम्हाला तुमचं जीवन जर बदलायचं असेल तर प्लीज ज्या गोष्टी तुम्हाला माहिती आहेत त्या करा. माझ्या प्रत्येक व्हिडिओमधून मी काही प्रश्न विचारलेले असतात, मी काही गोष्टी करायला सांगितलेल्या असतात, त्या तुम्ही करता नाही ना? तुम्हाला व्हिडिओ पाहिल्यानंतर छान वाटतं, ते छान वाटणं तात्पुरतं आहे. ज्या वेळेला त्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या गोष्टी तुम्ही करणार आहात त्यावेळेला विचार करा, तुम्हाला खूप जास्त छान वाटणार आहे. आणि म्हणून प्लीज ॲक्शन्स घ्यायला सुरुवात करा. इतरांना ब्लेम करून काहीही होणार नाहीये. आपल्याला मार्ग दाखवणारे खूप आहेत, आपल्याला सगळं असं तयार करून देणारे खूप आहेत, पण चालायचं आपल्याला आहे. येतंय लक्षात? त्यामुळे तुमचा रुटीनचा अभ्यास करा आणि प्लीज स्वतःवरती काम करायला सुरुवात करा. फ्रस्ट्रेट व्हायला वेळच नाही मिळणार. आजचा व्हिडिओ थोडासा ओरडणारा वाटला असेल तुम्हाला, पण मी तुमची मैत्रीण आहे आणि तुम्हाला ओरडणं हा सुद्धा माझा अधिकार आहे. ओके, तर आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप धन्यवाद, खूप कृतज्ञता. पुन्हा भेटेन अशाच एका नवीन छान विषयासोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.